राज्यातील तब्बल 2 कोटी महिला या योजनेसाठी पात्र ठरू शकतात. महायुतीच्या नेत्यांकडून या योजनेबाबत सगळे आलबेल असल्याचे दाखवलं जात असलं तरी प्रत्यक्षात अर्थ व नियोजन खात्यानं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला तीव्र विरोध केल्याची माहिती आता समोर येत आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये योजना पास करण्याच्या आधी अर्थ व नियोजन विभागानं यावर आक्षेप नोंदवले होते. अर्थ विभागाच्या या आक्षेपांमुळे लाडक्या बहिणींची ओवाळणी अडचणीत येणार का, अशा चर्चा सुरू झाल्या. अर्थ विभागाचे आक्षेप काय आहेत, तर योजनेसाठी दरवर्षी 46,000 कोटी कुठून आणणार, या संदर्भातील तरतूद कशी करायची? राज्यातील आर्थिक स्थिती सध्या बरी नाही. राज्यावर जवळपास 8 लाख कोटीचं कर्ज असताना योजना कितपत योग्य आहे? कॅबिनेटमधील चर्चेपूर्वी योजनेसाठी 4.5 कोटी मंजूर कसे? महिलांसाठी सामाजिक न्याय, आदिवासी विकास, महिला बालकल्याणासह अनेक योजना आहेत. प्रशासकीय खर्चासाठी योजनेच्या 5% म्हणजे 2200 कोटी रुपयांचा खर्च अवास्तव आहे. या सर्वात राजकीय सत्ताधारी आणि विरोधक याच्यामध्ये आरोप प्रत्यारोप होत आहेत. मात्र सामान्यपणे खरंच ही योजना जाहीर करण्याची गरज होती का? त्याऐवजी लोकांच्या पाठीमागं जी रिकामी कागदपत्रांची साडेसाती लागलेली आहे त्यातून सरकारनं आधी मुक्त करावं. रोजगार हमीच्या मजुरीच्या दरात वाढ करावी, त्याऐवजी स्वयंपाकाच्या गॅसचे दर, इतर महागाई कमी करावी. थकलेले घरकुलाचा विहिरीचे हप्ते वेळेत द्यावे. शेतीसाठी लागणाऱ्या पीक कर्जाचं वितरण सुलभपणे व्हावे. पीक कर्ज वाटप करताना राष्ट्रीयकृत बँकेकडून शेतकऱ्यांकडून जबरदस्तीनं वेगवेगळे विमे कापले जातात, ते आधी बंद करावे. सर्वच खाजगी दवाखान्यात आवडेल त्या ठिकाणी कमी पैशात उपचार सुविधा उपलब्ध करून द्यावी, इत्यादी कितीतरी गोष्टी सरकारला देण्यासाठी आहेत. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मराठा लग्न अक्षदा ॲप्लिकेशन, यूट्यूब चॅनल आणि आमच्या ब्लॉगर वेबसाईटला भेट देणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. यासाठी मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून आपण आपल्या व्यवसायाची जाहिरात वरील तीनही प्लॅटफॉर्मवर फक्त 10 रुपयात करू शकता. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करा.